शक्ती प्रदर्शन वगैरे काय नाही ते कार्यकर्त्यांचं प्रेम आणि त्या प्रेमाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना रॅलीसाठी बोलवलं होतं आणि आज मुख्यमंत्री आले थोडा परत कार्यकर्त्याने एक चैतन्य तयार झाले तर शेवटी कार्यकर्ता हा दिवस रात्र मेहनत करत असतो आणि काम करत असतो आणि जर असा आपला नेता जर आला नेता भेटून गेला तर कार्यकर्त्याला एक जोश होतो आणि तो जोश वाढवण्यासाठी मुख्यमंत्री आले आणि एक दोन तासासाठी आले होते मुख्यमंत्री आले रॅलीला तिथे मीटिंगला संबोधित केलं एक आमच्या कार्यकर्त्यांमध्ये जोश तयार झाला हा शिवसेनेचा हा बाले किल्ला आहे ठाणा डिगे साहेबांचा बाले किल्ला बाळासाहेबांचा बाले किल्ला एकनाथ शिंदे साहेबांचा सा हा ठाणे किल्ला आहे आणि ह्या माध्यमातून इथे जे काही सर्वसामान्य जनतेना पण माहिती आहे नरेश मस्के सुद्धा ठाण्यातलेच उमेदवार आहेत नरेश मस्के सुद्धा ठाण्यामध्ये महापौर राहिले स्टँडिंग कमिटी चेअरमन राहिले सभागृह नेते राहिले वर्ष ते आपलं नगरसेवकपद घात आणि सर्वसामान्य जनतेमधला तो सर्वसामान्य मनुष्य आहे आणि एक प्रकारे लोकांमध्ये वेगळेपण आहे दे दहा वर्षाचा जो कालखंड आहे तो लोकांनी पाहिलेला आहे त्याच्यामुळे लोकांना आज वाटतंय काहीतरी बदल व्हावा आणि ठाण्यामध्ये दिघे साहेबांचं ठाण आहे त्याच्या ज्यांना आशीर्वाद दिघे साहेबांचा तो विजय होतो शिंदे साहेबांनी मनात आणलं तर साहेब काही करू शकत ते काही काही सांगायची गरज नाही आणि शिंदेसाहेब शिंदे साहेब आहेत त्याच्यामुळे आणि त्याच्यामुळे शिंदे साहेबांनी मनामध्ये घेतलंय खरोखरच कुठल्याही परिस्थितीमध्ये आणि आम्हाला स्वतः सर्वांना शाश्वत आहे की कुठल्याही परिस्थिती मागचा जो मार्जिन होता तो आम्ही क्रॉस करणार आणि रेकॉर्ड करणार आणि सर्व लीड देण्यासाठी माझ्या अंडरच काम करत नाही आम्ही सर्वजण नाटासाहेब असेल मी असेल आमचे संपूर्ण नगरसेवक असेल आमचे संपूर्ण शहर प्रमुख आहेत उपजिल्हा प्रमुख आहेत विभाग प्रमुख आहेत शाखा प्रमुख आहेत बूथ प्रमुख आहेत तसे सर्व उपशाखा महिला आघाडीचे सर्व कार्यकर्ते आहेत हे सर्वजण कामाला लागलेले आहेत आणि कामाला लागून एक प्रकारे जोश एकमेकांची बोलतो ना एक हात असे हात तशा पद्धतीने सर्वांनी हातात हात घालून सर्वजण आम्ही कामाला लागलोय आमचं एकच लक्ष आम्हाला सीएम साहेबांनी सांगितलेलं मार्जिन जो मार्जिन मागचा मार्जिन आम्हाला क्रॉस करायचं आणि त्याच्यासाठी आमच्या सर्वांचे प्रयत्न चाललेले आहेत आमची आहेच पण आम्हाला मार्जिन क्रॉस करायचं आणि त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतो